डॉक्टर शरद सावंत यांच्या विश्रामबाग येथील आदित्य हॉस्पिटलवर हल्ला करून मोडतोड करणाऱ्या समाजकंटकांचा निषेध या प्रकरणी डॉक्टर शरद सावंत यांची भेट घेऊन श्री शिवप्रतिष्ठान युवा तर्फे त्यांना पाठिंबा दिला व जिल्हा पोलीस प्रमुख संदीपजी घुगे साहेब यांची भेट घेऊन सदर निवेदन दिलं यावेळी श्री शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानचे जिल्हा प्रमुख मोहनराव शिंदे सांगली शहर प्रमुख संदीपदादा जाधव आनंदराव चव्हाण तात्या प्रशांतदादा गायकवाड प्रदीप पाटील सुरेंद्र इंगळे सरकार आशिष साळुंखे अजय दादा रेड्डी सत्यजित दादा संकपा नेताजीराव खाडगे उपस्थित होते सांगलीमध्ये जो काल एक हॉस्पिटल फोडण्याचं काम काही नागरिक लोकांनी या ठिकाणी केलेलं आहे त्याचा मी सर्वप्रथम निषेध करतो आज दोन हजार दोन पासून जे हॉस्पिटल या ठिकाणी विश्राम चौकात आहे मी साधारण दोन हजार सात आठ पासून डॉक्टर साहेबांना ओळखतो अनेक स्तरातून डॉक्टरांकडं संपूर्ण जिल्ह्यातून नाही तर कर्नाटकातून सुद्धा त्यांच्याकडे पेशंट येत असतात आजपर्यंत त्यांच्या बाबतीत कुठली एकही तक्रार आम्ही गेले बावीस वर्ष सामाजिक क्षेत्रामध्ये काम करतो एकही तक्रार त्यांच्या बाबतीत आलेली नाही आणि असं असताना काहीतरी चुकीचा विषय घेऊन या हॉस्पिटलमध्ये येऊन मोडतड करणं त्याचबरोबर आमच्या महिला परिचारिका या ठिकाणी त्यांच्यावरती हात उचलणं अतिशय निंदनीय प्रकार या ठिकाणी घडलाय त्या व्यक्तीचा मी निषेध व्यक्त करतो त्याचबरोबर संपूर्ण भारतातले आपल्या देशातील असू जे डॉक्टर आहेत त्यांना आपण देव मानतो ज्या मरणाच्या ताडेत गेलेल्या पेशंटला ते वाचवायचं काम करतात निष्फृहपणे ते काम करत असतात काही डॉक्टरांच्या बाबतीत तक्रारी असतात मात्र त्याच्या बाबतीत सुद्धा रीतसर तक्रार करून त्या प्रशासनाकडे आमच्या सांगली किंवा महाराष्ट्रातले जे अधिक्षक आहेत त्याबरोबर आरोग्यमंत्री आहेत यांच्याकडे तक्रार करून रीत सर त्यांच्यावरती कारवाई व्हायला पाहिजे मात्र अशा प्रकारचा हल्ला करून एखाद्या चांगल्या डॉक्टर आणि तेही त्यांची स्वतःची शारीरिक परिस्थिती नसताना ते या हॉस्पिटलमध्ये वेळ देतात शारीरिक त्यांची परिस्थिती ठीक नाही आहे मात्र पेशंटसाठी ते दिवसरात्र या हॉस्पिटलमध्ये उल्लेख आहे उपस्थित आहे आणि अशा डॉक्टरांच्यावरती या हॉस्पिटलवरती आणि या परिचारिकांवरती जर हल्ला होत असेल याचा मी निषेध तर करतोच मात्र संपूर्ण सांगली जिल्ह्यामध्ये मी आमच्या डॉक्टर बांधूंना सगळ्या बांधवांना आवाहन करतो की असा जर प्रकार कोणाच्या बाबतीत होत असेल कोणाला जर ब्लॅकमेलिंग केलं जात असेल धमक्या दिल्या जात असतील तर श्री शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानच्या आमच्या कोणत्याही सहकार्याला संपर्क करा हा विषय त्यावेळी आमच्या जागी थांबवला जाईल आज मी माननीय जिल्हा पोलीस प्रमुख संदीप भुगेसाहेब यांची भेट घेऊन या संदर्भात ज्या लोकांनी या ठिकाणी मोडतोड केली याची सगळं चौकशी करून खरोखर त्यांचा उद्देश त्या पेशंटला न्याय मिळवून देणं आहे की कुणाच्या तरी सांगण्यावरून हे सगळं घडवलेलं आहे याचा पूर्ण तपास करावा आणि जे आरोपी अजूनसुद्धा पडद्यावर आलेले नाहीत यांना सुद्धा शोधून त्यांच्यावरती कारवाई करेल अशी मी त्यांच्याकडे मागणी करणार आहे आणि संपूर्ण सांगलीतील मी डॉक्टरांना आवाहन करतो की या प्रसंगामध्ये आपण डॉक्टर शरद सावंत यांच्या पाठीशी ठाम उभं राहिलं पाहिजे आम्ही सुद्धा श्री शिवप्रतिष्ठान किंवा हिंदुस्थान म्हणून आप डॉक्टरांच्या पाठीशी ठाम उभं राहिलो आता हॉस्पिटलमध्ये आणि आम्ही त्यांना पूर्ण आश्वासन देतो की इथून पुढे कुठलाही प्रकार असा जर घडत असेल आम्हाला संपर्क करा पोलीस तर इथं आहेतच कर्तव्यदक्ष पोलीस विश्रामबागचे पोलीस निरीक्षक आहेत ते चांगल्या पद्धतीनं काम करतात एस पी साहेब आहेत आणि त्याचबरोबर आम्ही सुद्धा आपल्यासाठी चोवीस तास उपलब्ध राहू एवढा आपल्याला मी आश्वासन भांडाफोड न्यूज सांगली जिल्हा प्रतिनिधी राजेंद्र पाटील